सर्व क्षेत्रातील घडामोडीसाठी महाराष्ट्र देश न्यूज मराठी.
कराड पाटण तालुका प्राथमिक शिक्षक सहकारी सोसायटीची चौऱ्याहत्तरावी वार्षिक सहविचार सभा कराड येथील वेणूताई चव्हाण हॉलमध्ये खेळीमेळीच्या वातावरणात झाली. सभेतील एकूण बारा विषयांना व पोटनिवड यांना सभासदांनी एकमताने मंजुरी दिली. दरम्यान सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या लाभांश ठेवीवरील व्याज सहा पॉईंट वीस टक्के दराने जिल्ह्यातील सर्व शाखांमध्ये सभासदांच्या सेविंग खात्यावर जमा केला आहे. सभासदांनी आपल्या सेविंग खात्यावरील लाभांश घेण्याचं आवाहन करण्यात आलं. प्रारंभी अहवालात वर्षात दिवंगत झालेले सैनिक, सभासद व त्यांचे नातेवाईक यांना श्रद्धांजली वाहून सभेला सुरुवात झाली. शिक्षक सभासदांच्या अर्थवाहिनी असलेल्या सर्व जिल्ह्यात शाखा असलेल्या कराड पाटण शिक्षक सोसायटीच्या निवडणुकीनंतर जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये विद्यमान संचालक मंडळाने कार्यभार स्वीकारला. त्यानंतर ही तिसरी वार्षिक सर्वसाधारण सभा होती. सभेत संचालक मंडळाने विरोधकांच्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे देत यशस्वी कारभाराची पोहोचपावती मिळवली. प्रास्ताविक अध्यक्ष दत्तात्रय जाधव यांनी केलं. विषयपत्रिका विषयांचं वाचन व्यवस्थापक श्रीधर यादव यांनी केले. त्यांच्यासोबत सहाय्यक व्यवस्थापक उमाकांत फल्ले होते. संचालक मंडळाने सर्व सभासदांसाठी मध्य मुदत, विशेष कर्ज, प्रासंगिक कर्ज, शैक्षणिक कर्ज असा सर्व प्रकारच्या कर्जांच्या रकमेत वाढ केल्याने सभासदांनी टाळ्या वाजवून संचालक मंडळाचे कौतुक केले. नेते प्रदीप घाडगे, भालचंद्र थोरात, तानाजी पाटील, तातोबा सावंत, दत्तात्रय पाटील, संजय नांगरे, ज्ञानबा डाबरे, प्रदीप रवलेकर, आनंदा देशमुख, बाजीराव शेट्टे यांनी काही सूचना केल्या. त्यास समर्पक उत्तरे संचालक दिनेश थोरात, भारत देवकांत, शशिकांत तोडकर, यमडी दडस, अंकुश नांगरे यांनी दिली. सभेस महिलांची उपस्थिती उल्लेखनीय होती. चर्चेत महिलांचा सहभाग होता. त्यांची धुरा वैशाली पवार यांनी सांभाळली. महेंद्र जानुगडे, अरुण पाटील, रमेश देसाई, पांडुरंग माने, भालचंद्र थोरात, आनंद देशमुख, मोहन सातपुते, जहांगीर पटेल, विनायक चव्हाण, प्रदीप प्रवलेकर, रमेश महाडिक, जगन्नाथ जानुगडे, सुनील भिलारे, विजय गवळी, सूर्यकांत मोकाशी, राजकुमार यादव, शंकर मोहिते, राजेंद्र साठे, नारायण सातपुते, तानाजी पवार, उत्तम नांगरे, नितीन नलवडे, अनंत जाधव, दादा माटेकर, निलेश महापुरे, जुने पेन्शन संघटना व सर्व संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. आभार प्रदीप कुंभार यांनी मानले. महाराष्ट्र देश न्यूज मराठीसाठी दहिवडीवरून मी मृणालिनी यम.
ते आज झालेल्या चौ चौऱ्याहत्तरव्या वार्षिक सभेसाठी, सर्वसाधारण सभेसाठी उपस्थित असणाऱ्या सर्व महिलांचं मी मनपूर्वक आधी स्वागत करते, आभार मानते. सगळ्यात जास्त संख्येनं आज या उपस्थित आहेत आणि खरंच आजची सभा खेळीमेळीच्या आनंदी वातावरणामध्ये पूर्ण पडली. सगळे विषय छान सखोल पद्धतीने घेण्यात आले आणि त्या विषयाचं निरसन सुद्धा आनंदी वातावरणात पूर्ण झालेलं आहे. सर्व संचालक मंडळ यांचं मी धन्यवाद देते आणि सर्व सभासदाच्या हिताचे प्रश्न मांडलेले आहेत आणि सर्वांना मी धन्यवाद देते आणि थांबते.
तालुका प्राथमिक शिक्षक पतपेढीची चौऱ्याहत्तरावी सर्वसाधारण सभा यशस्वीरित्या आपल्या कराडमध्ये संपन्न झाली. या सभेमध्ये सर्व संचालक मंडळाने अतिशय सर्व सभासदांचे जे काही प्रश्न होते त्या सर्व प्रश्नांची अतिशय उत्तम अशी उत्तरे दिलेली आहेत. त्या त्यातून सर्व सभासद हे समाधानी आहेत आणि सर्व विषयांना आणि येणाऱ्या पुढील त्यांच्या कामकाजाला सभासदांनी एकमताने मंजुरी दिलेली आहे. धन्यवाद.